चाळीसगावात भव्य आरोग्य शिबिर संपन्न. 236 रुग्णांची तपासणी तर 102 जणांवर होणार मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया. चाळीसगाव प्रतिनिधी. रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव रॉयल्स व बापजी जीवनदीप मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नेत्ररोग व फिजिओथेरपी शिबिर मंगळवारी दि. 20 मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात एकूण 236 रुग्णांनी लाभ घेतला. शिबिराचे फलित. तपासणी: 154 नेत्ररुग्ण आणि 82 फिजिओथेरपी रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. मोफत शस्त्रक्रिया: तपासणीअंती निवड झालेल्या 102 रुग्णांवर डॉक्टर महेश पाठक व डॉक्टर बाळकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आधुनिक फेको पद्धतीने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. सवलतीत उपचार: फिजिओथेरपी विभागात डॉक्टर क्षितिजा जाधव यांनी रुग्णांना मार्गदर्शन केले. मान्यवरांचे मनोगत. गरजूंपर्यंत आरोग्य सेवा पोचवणे हा आमचा मुख्य उद्देश असल्याचे डॉक्टर संदीप देशमुख यांनी सांगितले, तर डॉक्टर विरजा देशमुख यांनी बदलत्या जीवनशैलीत फिजिओथेरपीचे महत्त्व अधोरेखित केले. या प्रसंगी रोटे नरेश दोशी, हरेश पल्लन, सुभाष कारवा, योगेश पाटील, अशोकभाऊ रावलानी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी बापजी हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. भविष्यातही असे समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा संकल्प यावेळी आयोजकांनी व्यक्त केला.